अ, मी Sandeep Rajput आजच्या या biofitच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहे अ, samrod या गावामध्ये, जामनेर तालुका, जिल्हा जळगाव या ठिकाणी. आपण ज्यांच्या शेतात या ठिकाणी आहे त्यांचं साधारणतः साडेसहा हजार केळीचं रोपांचं बागतांचं या ठिकाणी आहे. आपले प्रोडक्ट वापरायच्या अगोदर त्यांची परिस्थिती कशी होती, काय होती, आपण त्यांच्या तोंडून या ठिकाणी ऐकून घेऊ. पहिले त्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव का सर?
नमस्कार. देवेंद्र सुरेश परदेशी.
देवेंद्र सुरेश परदेशी यांचं शेत आहे. अ, यांनी हे शेत अ, पूर्ण हे शेती करतात. आता त्यांचे प्रॉब्लेम काय नेमकं समजून घेऊ आपण. हे रोप म्हणजे कुठल्या कंपनीचं रोप आहे, काय आहे, त्याच्यानंतर आपले प्रोडक्ट वापरल्यावर काय काय रिझल्ट भेटले, आपण त्यांच्या तोंडून या ठिकाणी ऐकून घेऊ. थोडं तुमच्या पिकाविषयी थोडं सांगा. तुमचं अ, लागवड कधीची आहे, अ, पिकाचा प्रॉब्लेम काय होता आणि काय काय अडचणी होत्या आणि त्याच्यानंतर काय सोल्युशन आलं ते सांगा थोडं मला.
ही ही सतरा नोव्हेंबरची लागवड आहे. हे विटो प्लांट कंपनीचं रोप आहे.
बरं.
याची आधी पाच दहा दहा ते बारा दिवस आधी वाढ थांबलेली होती. यांच्या कंपनीचे प्रोडक्ट वाढ वापरल्यामुळे याची बऱ्यापैकी वाढ झालेली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता पानाचा अंतर किती आहे, पानाची साईज वाढली आणि इथून अंतर वाढलं आहे बारा ते तेरा दिवसात.
आणि हे इथून अंतर वाढलं का याच्या अगोदर? बरं, त्याच्या अगोदर सगळं अटकलेलं होतं एवढं याच्यात, बरोबर ना?
हां, इथं अटकलेलं होतं.
याला खालून काय सोडलं आपण? एन पी के आणि शेत सोडलं का?
काला एन पी के आणि श्वेत सोडलं.
बरोबर. आणि वरतून पो पोंगे भरण्यासाठी, फवारण्यासाठी काय वापरलं?
पोंगे भरण्यासाठी ती एक निळी बॉटल वापरली आणि एक हिरवी बॉटल वापरली.
हिरवी बॉटल, म्हणजे स्टेमरीज हिरवी बॉटल आहे आपल्याकडं, निळी बॉटल, छोटी बॉटल.
हां, आणि एक स्प्रेसाठी ती लाल वापरली रॅपअप कोटिंगसाठी नाही आला पाहिजे म्हणून.
बरं, रॅपअप कोटिंगसाठी वापरले, म्हणजे त्याच्यावर व्हायरस वगैरे नाही आला पाहिजे म्हणून. बरं, मग आता हे वापरल्यावर अजून फायदा काय झाला? अगोदर तुमचे जे पानं होते, पानांवरती जे डाग दिसायचे त्या डागामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटला थोडं तुम्हाला?
ते डाग निघून गेलेले सर्व.
बरं, हां, बरं.
पानाची साईज वाढलेली आहे, पोंगा सरळ झाला आहे,
पहिल्या पानामध्ये आणि आताच्या पानामध्ये काय क्वालिटी वाटते तुम्हाला? हे बघा, हे पानं आणि हे पानामध्ये बघा तुम्ही इकडं जर बघितलं, इकडं पण या तुम्ही या ठिकाणी थोडं समोर या.
क्वालिटी वाटते ना.
काय हे जर बघितलं तर ह्या पानांमध्ये सुद्धा बघा एकदम शायनिंग वाटते. हे अगोदरचे पान आहे बघा या याच्यामध्ये, हा आपला औषध मारायच्या अगोदरचा पान हे असं होतं काय, आणि मारल्याच्या नंतरचं हा पान असं झालं.
हां, जसं हे असं.
आणि अंतरी पण बघा किती आणि फ्रेश एकदम. याच्या ज्या शिरा आहे त्या शिरा पण व्यवस्थित दिसतात. इथं हे बघा आणि ते बघा. काय तुम्ही समाधानी वाटतं ना तुम्हाला? पण रिझल्ट कन्फर्म वाटला ना, गॅरंटेड?
हो, समाधान. रिझल्ट कन्फर्म आहे.
म्हणजे तुम्ही लोकांना सांगू शकता रिकमेंड या ठिकाणी करा म्हणून.
हो हो,
बरोबर, म्हणजे तुम्हाला लोकांनी वापरायला पाहिजे आपलं प्रोडक्ट.
हां, वापरायला पाहिजे बा.
चालतं, धन्यवाद तुमचे पण धन्यवाद साहेब. आणि तुम्ही पण या ठिकाणी ज्यांना कोणाला पण प्रोडक्ट लागलं तुम्ही या ठिकाणी रिकमेंड करा किंवा यांच्या शेतात येऊन तुम्ही स्वतः रिझल्ट बघून घ्या. शेजारी पण त्यांचे प्लॉट दुसऱ्यांचे आहेत ते पण बघू शकता. धन्यवाद, नमस्कार.